आज दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपरखेडा खराबे येथे स्वतंत्र भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मुख्य ध्वजारोहणाच्या कार्यक्रमापूर्वी गावाच्या सरपंच सो छब्बाबाई विकास चव्हाण, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सो निर्मला दिलीप चव्हाण, उपसरपंच श्रीमान भारत यदा उघडे, ग्रामसेवक श्रीमान पालवे साहेब व इतर ग्रामपंचायत सदस्य तसेच शालेय व्यवस्थापन समिती सदस्य यांच्या शुभहस्ते थोर महात्म्यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. त्यानंतर शाळेचे लाडके मुख्याध्यापक श्रीमान पांडुरंग शिवाजी माने सर व तसेच शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सो निर्मला दिलीप चव्हाण यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. राष्ट्रगीत, राज्यगीत यांचे सामूहिक गायन झाल्यानंतर निपुण भारत प्रतिज्ञाचे वाचन करण्यात आले. त्यानंतर सर्व मान्यवर व्यासपीठावर विराजमान झाल्यानंतर शालेय विद्यार्थ्यांनी भारतीय स्वातंत्र्य व त्यांच्या इतिहासाबद्दल आपले मनोगत सुंदर छोटेखानी भाषणातून व्यक्त केले. सर्वच विद्यार्थ्यांनी छोटेखानी सुंदर स्वरचित अशी भाषणे मोठ्या उत्साहात साजरा केली. भाषणाच्या कार्यक्रमानंतर उपसरपंच श्रीमान भारत यदा उघडे यांच्या कल्पविचारातून सुरू केलेल्या प्रगतीचे लक्षण एकमेव शिक्षण या चळवळी अंतर्गत गतवर्षी वार्षिक मूल्यमापन प्रक्रियेमध्ये वार्षिक निकालामध्ये प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक मिळविलेल्या इयत्ता पहिली ते पाचवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांचा व त्यांच्या पालकांचा ठरविल्याप्रमाणे बक्षीस देऊन उपसरपंच श्रीमान भारत यदा उघडे व इतर मान्यवरांच्या शुभहस्ते सत्कार करण्यात आले. उपसरपंच श्रीमान भारत यदा उघडे यांनी एकूण 15,000 रुपये बक्षीस म्हणून विद्यार्थ्यांना दिले. इयत्ता पाचवीसाठी 5,000 रुपये, इयत्ता चौथीसाठी 4,000 रुपये, इयत्ता तिसरीसाठी 3,000 रुपये, इयत्ता दुसरीसाठी 2,000 रुपये, इयत्ता पहिलीसाठी 1,000 रुपये याप्रमाणे प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक व तृतीय क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांना बक्षिसांची रक्कम विभागातून देण्यात आली. प्रगतीचे लक्षण एकमेव शिक्षण चळवळीमध्ये योगदान म्हणून उपसरपंच श्रीमान भारत यदा उघडे यांच्या उद्बोधनानंतर व आव्हानानंतर दानशूर गावकऱ्याकडून या वर्षीच्या वार्षिक निकालाच्या बक्षिसासाठी गावकऱ्यांच्या उदंड प्रतिसादातून तब्बल 55,000 रुपये संकलित झाले आहेत. शालेय विद्यार्थ्यांच्या सत्कारासोबतच शाळेमध्ये यावर्षीच रुजू झालेले श्रीमान कराळे VK sir यांचा सत्कार करण्यात आला. शाळेचे मुख्याध्यापक श्री माने PS सरांनी मोजक्या शब्दात प्रास्ताविक सादर केले. कार्यक्रमांच्या सूत्रसंचालनाची जबाबदारी श्री निर्वळ AA व श्री ठोंबरे MS यांनी पार पाडली. कार्यक्रमाच्या आभार प्रदर्शन श्री कराळे सर यांनी केले. कार्यक्रमांच्या यशस्वीतेसाठी श्री भगवान राठोड, सो सुमनबाई खरात व सो अनुसयाबाई खरात यांचे मोलाचे योगदान लाभले.